तशी तिची व त्याची भेट हल्ली दीड महिन्यांपासून रोज बसस्टॉपवर व्हायची. कामावर जाताना तो तिला नेहमीच बसस्टॉपवर पाहायचा. बसस्टॉपवर पोहोचली की तिची नजर पहिली मनगटी घड्याळावर जायची व उशीर झाल्याची तिच्या मनातील तगमग तिच्या चेहऱ्यावर दिसू लागायची. बस येईपर्यंत मोबाईल काढून ती थोडा वेळ मोबाईलमध्ये टाईमपास करायची. मध्येच मोबाईलमधून नजर हटवून बस येण्याच्या मार्गावर नजर रोखायची व बस न आल्यामुळे नाराजीची लकीर चेहऱ्यावर उमटवायची. तिचे सर्व हावभाव त्याला खूपच आवडायचे. रमालाही उशीर होत आहे हे तिच्या हालचालींवरून राजीवच्या लक्षात आले व त्याने रमाला खूपच हिंमत करून विचारले, तुम्हालाही ऑफिसला जायला उशीर होत आहे का? रमाने राजीवकडे पाहिले व म्हणाली, हो. का? राजीव म्हणाला, मी टॅक्सी करत आहे. जर तुम्ही काही संकोच नसेल तर माझ्यासोबत टॅक्सीने आलात तर ऑफिसपर्यंत सोडू शकतो. रमा तशी बसस्टॉपवर रोजच राजीवला पाहायची. गोरागोमटा व घारे डोळे असणारा राजीव तसा तिचा रोजच्या परिचयाचा होता. पण आज पहिल्यांदाच त्यांचे बोलणे झाले होते. त्याला होकार द्यावा की नकार या विचारात असतानाच पुन्हा राजीव तिला म्हणाला, पहा बरं, जबरदस्ती नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही येऊ शकता. बराच वेळ झाला आहे, बस अजून आली नाही व दोघांचेही मार्ग एकच आहेत म्हणून मी विचारण्याची हिंमत केली आहे. नाही म्हणत असाल तर मी एकटाच जाईल टॅक्सीने. रमा म्हणाली, नाही हो, तसं काहीच नाही. पण तुम्हाला टॅक्सीचे भाडे निम्मे घ्यावे लागेल. कबूल असेल तर मी येते टॅक्सीने. टॅक्सी भाडे अर्धे घेण्याच्या अटीवर रमा व राजीवने टॅक्सीने जायचे ठरवले. राजीवने एका टॅक्सीला हात दाखवून टॅक्सी थांबवली व तो पुढे ड्रायव्हरच्या बाजूला बसला व रमा पाठीमागे. राजीवने ड्रायव्हरला शेअर मार्केट बिल्डिंगजवळ थांबायला सांगितले. राजीव शेअर मार्केट बिल्डिंगच्या बाजूला असणाऱ्या एका सरकारी बँकेत कामाला होता व रमा शेअर मार्केटमध्ये लिपिक या पदावर काम करीत होती. त्यामुळे दोघांचाही प्रवास एकाच बसने असायचा. दोघेही एकत्रितपणे टॅक्सीतून आपापल्या ऑफिसमध्ये त्यादिवशी वेळेवर पोहोचले. पण राजीव पूर्णपणे रमाच्या हालचाली आठवून मनोमन हसत होता. आज बँकेत त्याचे काहीच मन लागत नव्हते. मध्येच त्याला चुटपुट लागली की छे, आपण तिचा मोबाईल नंबरही घेतला नाही व तिला नावही विचारले नाही. किती हा वेंधळेपणा. पण कधी विचारणार? ती पूर्णपणे मोबाईलमध्ये गुंग होती व टॅक्सी थांबल्यानंतर निम्मे पैसे हातावर ठेवून गायबही झाली. मी मात्र समोरच्या आरशात तिच्या हालचाली न्याहाळत होतो. मध्येच तिचं गाण्यावर गुणगुणणं ऐकत होतो.
तिच्याबरोबरच्या प्रवासात सुखावून गेलो होतो. मी पैसे घेत नसतानाही हातावर जबरदस्तीने पैसे ठेवून ती गेली होती. पण तिच्याबरोबर बोलण्याचा माझ्याकडे अजून एक बहाणा होता. ते म्हणजे तिने दिलेल्या पैशातून उरलेले पैसे न घेताच ती गेली होती. म्हणजेच तिचे उरलेले पैसे तिला परत करण्यासाठी तिला भेटण्याचा योग होताच. दुसऱ्या दिवशी सकाळी राजीव नेहमीच्या वेळेपेक्षा लवकरच बसस्टॉपवर हजर झाला व तिची वाट पाहू लागला. आज ती आली की तिला नक्कीच नाव विचारणार, तिची माहिती नक्कीच जाणून घेणार या विचारातच तो होता. पण वेळ टळून गेली तरी आज रमा आली नाही. राजीव खूपच उदास झाला. त्याचा पूर्णपणे हिरमोड झाला. त्याने आज त्याची नेहमीची बस सोडून दिली व तिला यायला कदाचित उशीर झाला असेल म्हणून तो बसस्टॉपवर तिची वाट बघत बसला. पण एक तास उलटून गेला पण रमा काही आली नाही म्हणून राजीव नाराज झाला. आज त्याचीही बँकेत जाण्याची इच्छा होईना. त्यानेही बँकेत फोन करून आज तो येत नसल्याचे कळविले व तो घरी परतला. घरी गेल्यावर आईने त्याला विचारले की काय रे, परत का आलास? तुला बरं वाटत नाही का? तुझा चेहरा का असा उतरला आहे? राजीव आईला मध्येच थांबवत म्हणाला, आई किती गं प्रश्न? अगं आज माझा मूड लागेना बँकेत जायला म्हणून बसस्थानकावरून परतलो. आईला त्याच्या बोलण्याचा काहीच संदर्भ लागत नव्हता. कारण जाताना राजीवचा चेहरा खूपच आनंदात होता. मग असं काय घडलं याचा मूड बिघडायला? ती आपली मनाशीच तर्क लावत बसली. इथे राजीव त्याच्याच विचारात गढून गेलेला. त्याच्या नजरेसमोर फक्त कानात हेडफोन लावलेली, ओठांवर हलकीशी गुलाबी रंगाची लिपस्टिक, मानेवर रुळणारे यू कटमधील कुरळे केस, बोलके डोळे व लाल रंगाचा चुडीदार परिधान केलेली ती नजरेसमोर फिरत होती. हे मला काय होत आहे? का मला सारखी तिची आठवण येत आहे? तिचं तर नावही माहीत नाही. मग का सारखे तिचेच विचार? कदाचित मी तिच्या प्रेमात तर पडलो नाही ना? राजीवचा स्वतःच्याच मनाशी प्रश्नांचा भडीमार सुरू होता. तितक्यात आईने राजीवला आवाज दिला व म्हणाली, राजीव, आज तू घरी आहेस तर आपण माझ्या मैत्रिणीच्या घरी जाऊयात. कालच रात्री मला कळाले की ती घरात पाय घसरून पडली आहे. पाय मुरगळला आहे वाटतं तिचा. माझी व तिची नेहमीच भाजी मार्केटमध्ये भेट होते. खूपच गोड आहे रे स्वभावाने. चल तिला तरी भेटून येऊया. राजीव त्याच्या तंद्रीतून बाहेर आला व आढेवेढे घेऊ लागला. पण आई त्याला जबरदस्तीने बरोबर घेऊन गेली. दोघेही मैत्रिणीच्या घरी पोचले. राजीवने दरवाजाची कडी वाजवली. दरवाजा उघडल्यावर समोर पाहतो तर काय, तीच मुलगी जी त्याला रोज बसस्टॉपवर भेटायची, तिनेच दरवाजा उघडला होता. रमा म्हणाली, तुम्ही? तुम्ही इथेही पोचलात? तितक्यात आतून रमाच्या आईने आवाज दिला, रमा, कोण आहे गं? तेव्हा राजीवची आई पुढे येऊन म्हणाली, अगं मी सविता. काल समजलं की तू पडलीस घरात, म्हणून म्हटलं की तुला भेटून येऊया.
अगं ये ये सविता, हा कोण आहे? रमाच्या आईने विचारले. अगं मी तुला म्हणाले होते ना, माझा मुलगा बँकेत आहे कामाला, तोच हा राजीव, राजीवची आई म्हणाली. अगं सविता, ही माझी मुलगी रमा. तीही शेअर मार्केटमध्ये कामाला आहे. आज गेली नाही कामाला, माझ्यासाठी तिने रजा काढली आहे चार दिवसांची. काय रे राजीव, तुम्ही ओळखता का एकमेकांना? राजीवच्या आईने राजीवला विचारले. होय आई, बसस्टॉपवरची ओळख, पण नाव माहिती नव्हतं ते आज माहिती झालं, राजीव आईला म्हणाला. राजीवच्या चेहऱ्यातील फरक आईने ओळखला होता. त्याचा चेहरा अगदी आनंदी दिसू लागला होता. राजीवच्या आईने रमाच्या आईची चौकशी केली. गप्पा गोष्टी चहापाणी झाला व रमाच्या आईला काळजी घ्यायला सांगून निरोप घेऊ लागली. राजीवने आपल्या खिशातून रमाचे उरलेले पैसे काढून दिले व आज त्याने बसस्टॉपवर रमाची वाट पाहिली हेही सांगितलं. राजीवच्या आईने ते ऐकलं व आपल्या मुलाचा मूड आज का बिघडला होता हे तिच्या लक्षात आलं. घरी आल्यावर राजीवचा मूड छानच झाला होता. सकाळपासून अस्वस्थ असलेल्या राजीवला रमाची भेट झाल्यामुळे तो नेहमीप्रमाणे पूर्ववत झाला होता व आईला म्हणाला की, आई मस्त चटपटीत खायला बनव बरं, मला खूपच भूक लागली आहे. आई गालातल्या गालात हसली व म्हणाली, काय रे, सकाळीचपासून भूक कुणीकडे गेली होती लब्बाळा? जशी रमा तुला आवडली आहे तशीच मलाही आवडली आहे बरं का. आईचे बोलणे ऐकून राजीव खुश झाला. त्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. पण त्याचा त्याच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. त्याने आईला परत विचारले, खरंच आई, तुला खरंच रमा आवडली का गं? मलाही ती खूप आवडली आहे. मायलेकरांनी एकमेकांकडे चमकून पाहिलं व घरात एकच हशा पिकला व आनंदमय वातावरण झाले. रमाच्या आईला बरं वाटलं की रमाच्या आईबरोबर तुझ्याबद्दल बोलून घेते, असे राजीवची आई राजीवला म्हणाली. चार दिवसांच्या रजेनंतर रमा राजीवला बसस्टॉपवर भेटली. राजीवने रमाकडे आईच्या तब्येतीबद्दल चौकशी केली. आता आई बरी आहे असं रमाने सांगितले. रमा फारशी राजीवबरोबर खुलून बोलत नसायची. फक्त विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यायची व पूर्वीसारखी अनोळखी असल्यासारखीच वागायची. एक प्रकारची उदासी कायम तिच्या चेहऱ्यावर असायची. इथे राजीवला वाटायचं की रमाबरोबर खूप खूप गप्पा माराव्यात, पण रमा खूपच शांत व आपल्यातच गुरफटलेली असायची. रमाची आई बरी झाली होती. भाजीपाला आणण्यासाठी बाजारात जायला लागली होती. दोघी मैत्रिणींची बाजारात भेट झाली व राजीवच्या आईने रमाच्या आईकडे रमाला मागणी घालण्यासाठी आम्ही कधी यावं म्हणून विचारले.
माझ्या मुलाला राजीवला व मला तुझी रमा खूपच आवडली आहे असे सांगितले. हे ऐकल्यावर रमाची आई रडायला लागली. क्षणभर तिला काय झालं असावं हेच सविताला समजत नव्हते. सविता म्हणाली, अगं वसुधा, रडायला काय झालं आहे? माझा मुलगा पसंत नसेल तर तसे सांगून टाक गं, मला काहीही वाईट वाटणार नाही. वसुधा म्हणाली, नाही गं सविता, तुझा मुलगा लाखात एक आहे, पण माझी रमा विधवा आहे गं. खूपच लहान वयात माझी लेक विधवा झाली. लग्न झाल्यावर तीन महिन्यातच तिच्या नवऱ्याचे एका अपघातात निधन झाले. तिच्या सासूने ती पांढऱ्या पायाची अवलक्षणी आहे असे दोषारोप लावून घरातून हाकलून दिले. सविताने वसुधाला शांत केले आणि रमाचा नवरा अपघातात कसा निधन पावला हे विचारले. वसुधाने सांगितले की मित्रांबरोबर गोव्याला फिरायला गेला होता व मद्यपान करून गाडी चालवताना अपघात झाला व जागीच ठार झाला. मग सविता वसुधाला म्हणाली, मद्यपान करून गाडी चालवणे हा त्याचा दोष होता व तो त्याच्या कर्मामुळे मेला आहे. यात रमाचा काहीही दोष नाही. मी या गोष्टी मुळीच मानत नाही. आज त्या मुलाच्या चुकीमुळे रमाने आपले पूर्ण आयुष्य दोषारोप सहन करून घालवायचे का? मला तुझी रमा पसंत आहे व माझा राजीवही तुझ्या रमाचा नक्कीच स्वीकार करेल ही मला पूर्ण खात्री आहे. मी राजीवला सर्व गोष्टींची माहिती देते. तू आता शांत हो व घरी जा. संध्याकाळी राजीव घरी आल्यावर आईने रमाची सर्व हकीकत सांगितली. तेव्हा रमाच्या शांत असण्याचे कारण त्याला कळले व रमा विधवा असली तरीही मी तिच्याशीच लग्न करायला तयार आहे असे त्याने सांगितले. सविताला आपल्या मुलाचा खूपच अभिमान वाटला. भले जगाला अथवा नातेवाईकांना या गोष्टी पटणार नाहीत व मला समाज काय म्हणेल किंवा कोणी काय बोलेल याची पर्वा मुळीच नाही. मी लग्न करेन तर रमाशीच असे राजीवने आईला सांगितले. आई, तुझ्या मनात रमाबद्दल काही शंका नाही ना? राजीवने आईला विचारले. राजीवची आई म्हणाली, नाही रे बाळा, मी हे अवलक्षणी, पांढऱ्या पायाची वगैरे काहीही मानत नाही हा. मी एक स्त्री आहे व दुसऱ्या स्त्रीचा आदर करणे हा स्त्रीधर्म आहे हेच मानते व मला अभिमान वाटतो आहे तुझ्या निर्णयाबद्दल. असे अजून अनेक राजीव जर जन्माला आले तर या जगात अगदी लहान वयात विधवा बनून कोणतीही रमा राहणार नाही. मी आज तुला जन्म देऊन धन्य झाले आहे. रमाबरोबर लग्न होऊन माझ्या मुलाचीही गत रमाच्या पहिल्या नवऱ्यासारखी होईल का हा विचारही माझ्या मनात शिवत नाही. मुळात हे विचारच मला पटत नाही. आई, तू खूप महान आहेस असे बोलून राजीव आईच्या कुशीत विसावला. नंतर एक महिन्याच्या आतच रमा आणि राजीवचे थाटामाटात लग्न झाले व आज सात वर्षे झाली आहेत त्यांच्या लग्नाला. त्यांचा संसार अगदी सुखात सुरू आहे. सविता तिच्या दोन नातवंडांबरोबर राजीव व रमाबरोबर गुण्यागोविंदाने राहत आहे. धन्यवाद.
मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.